पक्षप्रवेश आता आठ तारखेला म्हणजे ज्यावेळेस साहेबांची सभा या नगर शहरात होईल त्यावेळेस आम्ही त्या ठिकाणी पक्षप्रवेश मी साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आमचे जिल्हा प्रमुख इथले अनिल शिंदे साहेब, त्याचप्रमाणे आमचे शहर प्रमुख सचिनजी जाधव साहेब, संभाजीराव कदम आणि सर्वच मान्यवर आणि एकनाथभाई शिंदे इथं पक्षप्रमुख यांच्या उपस्थितीत प्रवेश करणार आहे. पक्षाकडे तिकीटची माझी अजून अपेक्षा नाहीये, पण जर जबाबदारी दिली पक्षाने तर मी लढवणार शंभर टक्के. आता ॲक्च्युली मी आता खऱ्या शिवसेनेत परत आलेलो आहे. आमचं पंचवीस वर्ष जे धनुष्यबाण होतं, आमच्या वडिलांचं चिन्ह होतं, त्या त्याचं या स्वघरी स्वगृही परत आलोय. कारण की आपण पाहतोय की गेल्या आमचे वडील यांचं निधन झाल्यानंतर त्या ठिकाणी पक्षासोबत आम्ही कायम एकनिष्ठ राहिलो, उद्धव साहेबांसोबत एकनिष्ठ राहिलो, पण त्या ठिकाणी आमची कुठेही दखल घेतली गेली नाही. आमचा कायम साहेबांनी म्हणजे आमचे वडील गेल्यावर राठोड परिवाराचा कायम त्या ठिकाणी वापर करा केला गेला या नगर शहरात आणि त्यांच्या त्यांच्या पद्धतीने ते चालत राहिले. आणि नंतर आम्ही त्या ठिकाणी यावेळेस सुद्धा आमदारकीचं ज्यावेळेस तिकीट आलतं या नगर शहरात पंचवीस वर्ष अनिल भैया राठोड आमदार होते, तर शिवसेनेला तिकीट आलं पाहिजे होते पारंपरिक याने, तर तो न देता त्या ठिकाणी तो श्रीगोंदाला देण्यात आला, तरी पण आम्ही शांत बसलो. आणि परत आता यावेळेस महानगरपालिकेची निवडणूक आली आणि महानगरपालिकेच्या निवडणुकीत अनेक खूप काही गोष्टी घडल्या. आम्ही त्या ठिकाणी उद्धव साहेबांपाशी गेलो, आम्ही सांगितलं आम्हाला जबाबदाऱ्या द्या, सगळ्या गोष्टी करा, पण ते कोणत्या गोष्टीत चाललंय, कोणाचं काय चाललंय या नगर शहरात कोणाच त्या सेनेचं समजतच नाहीये. आणि एक खंबीर नेतृत्व आपल्याला हवंय, कार्यकर्त्याला सांभाळणारा नेतृत्व हे एकनाथ शिंदे आहेत. आणि या अशा नेतृत्वाकडं माझ्यासारखा कार्यकर्ता ज्याला न्याय देण्यासाठी खूप म्हणजे कष्ट करावं लागले. आमच्या वडिलांनी पंचवीस वर्ष या पक्षाला सगळं दिलं, निष्ठा दाखवली, या पक्षासोबत सगळ्या गोष्टी झाल्या, अनेक आमिष आले पण कधी त्यांनी निष्ठा सोडली नाही. पण या ठिकाणी कार्यकर्ता निष्ठावान राहिला पक्षाशी, पण पक्ष निष्ठा निष्ठा पक्षाने निष्ठा नाही ठेवली कार्यकर्त्यासोबत, अशी परिस्थिती झाली. तर या ठिकाणी जो कार्यकर्त्याला न्याय देतो असे आमचे एकनाथ भाई शिंदे यांच्याकडे आम्ही आठ तारखेला ज्यावेळेस येतील त्यावेळेस प्रवेश करणार आहे. पक्षांतर कुरघोडी प्रत्येक ह्याच्यात असती, पण या ठिकाणी अनेक गोष्टी घडल्या आहे. ज्या ठिकाणी संघटना तुम्ही संघटना ही कोणत्या दिशेने चालली आहे हेच कळत नाहीये नाहीये त्या पक्षाला आता दिशाच राहिली नाहीये आणि विचार पण त्यांनी सोडले. आम्ही हिंदुत्ववादी विचाराचे, आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराचे, तर या विचारासोबत आम्ही आज त्या ठिकाणी अ, श- एकनाथ भाईंसोबत जुडून सर्व या ठिकाणी पदाधिकाऱ्यांना आणि आमचे जुने सहकारी त्यांच्यासोबत काम करणार आहोत. एकनाथ शिंदे पक्ष नाही, शिवसेना पक्ष आणि शिवसेना ही राठोडांच्या रक्तात आहे. राठोड म्हणजे शिवसेना आणि शिवसेना म्हणजे राठोड, या नगर शहराचं समीकरण आहे. त्यामुळे शिवसेनाच पक्ष, बाकी कोणत्या पक्षात नाही.